मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या नीलकंठेश्वर नगर गार्डनमध्ये प्रसन्न सायंकाळी चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. यावेळी अकरा मातांना मातृगौरव पुरस्कार देण्यात आला. समारंभाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार यांनी आपले विचार मांडले.
भाजपचे नाशिक शहर चिटणीस श्रीयुत यशवंत पवार या ठिकाणी आलेले आहेत. रामहरी संघ की आपण तिघांनी मिळून पाच पाच मिनिटं घ्यावीत.
एवढ्या छान संध्याकाळी आणि ह्या परिसरामध्ये सामाजिक कामामध्ये मोठा वाटा असलेले रवींद्र एरंडे यांचा वाढदिवस. खरं म्हणजे रवींद्रजी वाढदिवस कसा साजरा करतात अलीकडच्या काळात ते तुम्हाला माहीतच दिसत नाही. संध्याकाळच्या वेळेस वाढदिवस आणि समोर असलेल्यांचे पायावर सुद्धा उभं राहू नये अशी अवस्था ढोल ताशामध्ये. आणि या परिस्थितीमध्ये एक वेगळा आदर्श तुम्ही या ठिकाणी घालून दिला. मला असं वाटतं की हे सगळं पाहिल्यानंतर तुम्ही आणि मी पण पत्रकारितेत होतो, मी वकिली आहे आणि राजकारणातही आहे. हे सगळे क्षेत्रांविषयी लोकांची काय मत आहे ती मला चांगली माहिती आहे. फारसं कोणी चांगलं बोलत नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये तुमच्यासारख्या पत्रकाराने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो पाहिल्यानंतर मला कवी नहादोर महानोर निसर्ग कवी यांच्या कवितेच्या चार ओळी आज आवर्जून या ठिकाणी आठवत आहेत. त्यांनी एका कवितेमध्ये म्हटलेलं आहे, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. मला वाटतं रवींद्रजी तुमच्यापासून तर या शेवटच्या मातेपर्यंत सगळ्यांना ह्या परिसरातल्या आणि या सगळ्या समोर दिसणाऱ्या चेहऱ्यांच्या प्रेमाचं चांदणं लखडून गेल्याचं मी कवींच्या भाषेमध्ये या ठिकाणी पाहतो आहे. खरं म्हणजे मी माझ्या बागलाण तालुक्यामध्ये गेलेलो होतो. रवींद्रजींनी आग्रह केला की कुठल्याही परिस्थितीत यावं लागेल. मी धावपळ करत या ठिकाणी आलो, पण बरं झालं मी आलो नसतो तर मला इतका सुंदर कार्यक्रम पाहायला मिळाला नसता. राजकीय माणसं म्हणून आम्ही रोज अनेक कार्यक्रमांना जातो, पण कधीतरी वर्ष सहा महिन्यानंतर एखादा सुंदर कार्यक्रम चांगल्या क्वालिटीचा ज्याला म्हणता येईल असा कार्यक्रम पाहायला, ऐकायला आणि अनुभवायला मिळतो. त्याच्यातले जे टॉपचे कार्यक्रम या या वर्षभरामध्ये मी एक दोन पाहिले असतील, त्याच्यात सर्वोच्च कार्यक्रम रवींद्रजी तुम्ही केलेला हा कार्यक्रम आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या ठिकाणी पाहुणे सुद्धा कोण, आमच्या सीमाताई महिलांच्या सत्काराच्या ठिकाणी, आमचे शशीभाऊ, आणि तुम्ही सांगितले की ते काय राज्याचे बीजेपीचे, मी राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष आहे, ते राज्याचे बीजेपीचे प्रवक्ते आहेत, ते रामाच्या भूमीमधले लक्ष्मण, लक्ष्मणराव सावजी.
आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या माता ज्यांना पुरस्कार आपण दिला त्या पुरस्कार्थी माता आणि तुम्ही समोर बसलेले, खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं. आम्ही राजकीय लोक कार्यक्रम करत असतो तेव्हा आम्हाला माहित असतं की एक पन्नास लोक जमवायचे म्हणजे काय काय करावं लागतं, शंभर लोक जमवायचे तर काय परिस्थिती असते. पण तुम्ही नुसते, मला नाही वाटत त्यांच्यापैकी कोणाला तुम्ही गाडी पाठवली असेल, निवडणुका झाल्या नुकत्याच म्हणून मी म्हणतोय असं, मला नाही वाटत त्यांच्यापैकी कोणाला तुम्ही रिक्षाचं भाडं दिलं असेल. तुमच्या प्रेमाखातर. आणि ह्या ज्या दहा महिला आहेत, मी यांच्याकडे पाहिल्यानंतर मलाही तुमचं आश्चर्य वाटतं. हे सिलेक्शन इतकं सोपं नाही. तुम्ही आकाशचं नाव घेतलं, तो सुविचार गौरव पुरस्काराचा कार्यक्रम गेली आठ दहा वर्ष करतोय. तुमचं तर दशक झालं, दशक. मला आश्चर्य वाटतं, दहा वर्ष एखादा कार्यक्रम सुरू होता, पहिलं दुसरं वर्ष संपलं की तिसऱ्या वर्षी आठवत सुद्धा नाही तो काय कार्यक्रम होता. आणि तुम्ही हे सन्मान, खरं म्हणजे पत्रकारितेची काय अवस्था आहे अलीकडच्या काळात हे आपण पाहतो आहोत. हे इतके जोरात पत्रकार होते, होतेचा अर्थ कॉमन कॉमन बोलतो, सन्मानचे पत्रकार म्हणून नाही. जी नाशिकची पत्रकारिता आहे त्या पत्रकारितेमध्ये खूप कमी लोक असायचे पत्रकार. आता सारखं गल्ले गल्ली घराघरात पत्रकार नाहीत, आता सारखं येऊन तुम्हाला दम देण्याची परिस्थिती नाही. त्या काळामध्ये मी पाहायचो रवींद्र एरंडे, सातपूर म्हटलं की पत्रकारिता म्हणजे रवींद्र एरंडे, सातपूर म्हटलं की त्यांच्या नावाचा दबदबा. ब्लॅकमेलिंग करतील म्हणून नाही, हा माणूस कुठल्या कुठल्याही परिस्थितीत चांगल्या माणसांचं जसं या ठिकाणी कौतुक करतोय तसं चुकत असेल तर त्याला कुठल्याही परिस्थितीत सोडणार नाही, असा एक दबदबा आणि दरारा असलेला पत्रकार माझा मित्र आहे रवींद्र एरंडे सारखा, याचा मला खरंच अभिमान अभिमान वाटतो. मला यापूर्वी सुद्धा त्यांनी दोन तीन कार्यक्रमांना बोलवलं, ते विसरले असतील, मी सुद्धा विसरून गेलो होतो. पण मी आता जस्ट बसल्या बसल्या काय काय करत मी काय काय तुमच्या याला आलो होतो. एक साहित्य संमेलन, कोणाचं काय नाव त्याचं, कामगार साहित्य संमेलन. मला नाही वाटत महारा नाशिक जिल्ह्यात काय, महाराष्ट्रात काय, जग देशात काय, जगात सुद्धा असं असं साहित्य संमेलन स्पेशल कामगारांसाठी झालेलं असेल असं मला वाटत नाही. जे मोठं साहित्य संमेलन असतं ना, त्याच्यासारखी सगळी पालखी, त्याची मिरवणूक, ते सगळे साहित्यिक, त्यांची भाषणं, ते सगळं पाहिल्यानंतर मी तर शेवटपर्यंत हल्लोच नाही, कारण मला वाचनाची आणि ही सगळी आवड होती, मी हल्लो नाही यांच्या याच्यातनं. या अशा प्रकारच्या कार्यक्रमांना सुद्धा मी त्यांच्या येऊन गेलेलो आहे. म्हणून मला असं वाटतं की अशी माणसं आपण तर सगळे आहोतच यांना मदत करायला, पण अशी माणसं आता मिळत नाही. मी नेहमी सांगत असतो की ज्यांच्या पायावर हात ठेवावे, मस्तक ठेवावे, असे पाय खूप कमी राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये असे चांगले कार्यकर्ते जे काम करतात असे सुद्धा खूप कमी राहिलेले आहेत. म्हणून सन्मान दहा वर्ष झाले मी ते चाळत होतो आणि मी त्याच्यावर किंमत पाहत होतो. खरं सांगतो, मी थोडासा प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे. मी म्हटलं आज हे सन्मान मला घेऊन जायचं आहे आज तुमचं, आणि हे सन्मान घेऊन जाताना त्याच्यावर किंमत पाहत होतो, मला किंमतच दिसली नाही.
आणि मग यांनी मला सांगितलं की ते सगळीकडे पाठवतात कंपल्सरी, पण एक रुपया कोणाकडून घेत नाही. हे तर मला आश्चर्याचाच प्रकार वाटतो. हे नाही मी ऐकलं कधी, हे नाही मी ऐकलं कधी. पत्रकार म्हटलं की त्यांनी कसं लुटून घ्यायचं ते केलंच पाहिजे. मी पण पत्रकारितेत होतो.
त्याचं त्याचं स्वागत मूल्य सुद्धा नाहीये.
स्वागत म्हणजे मी तेच म्हणतो ना, मी अहो मी पाहत होतो सगळे प्रेस लाईन वगैरे, याच्यातलं मला पण कळतं. मी खूप वर्ष प्रमुख पदांवर काम केलेलं आहे. एका एका प्रमुख वृत्तपत्राचा मी इथं संपादक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे या जिल्ह्यामध्ये खूप वर्ष. त्यामुळे मला ते सगळं पाहत मी चा चाळून घेतलं. आम्हाला पत्रकारितेमध्ये काम करताना कसं चाळायचं असं पॉईंट काढायचे. साहेबा मी आता बोलता बोलता कोण काय कोण काय म्हणून पॉईंट काढून घेतले की आमचं पूर्ण होऊन जातं, आम्हाला गरज नसते फारशी हे करण्याची. तर ते चित्र मी या ठिकाणी पाहिलं आणि रवींद्रजी आणखी कौतुक केलं पाहिजे. आम्ही राजकीय लोक सगळे व्यासपीठावर आम्ही सांगतो आम्ही पन्नास टक्के महिलांना आरक्षण देऊ, कोणी म्हणतं तीस टक्के देऊ, कोणी म्हणतं इतके टक्के देऊ, आणि आम्ही एवढं दिलं तेवढं दिलं, मग वरती देऊ खाली देऊ चालतं. पण तुम्ही आजच्या कार्यक्रमाला पन्नास टक्के बिक्के नाही, शंभर टक्के महिलांना या ठिकाणी तुम्ही जे पुरस्कार दिले, मी तुमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की ही कल्पना तुम्हाला सुचलीच कशी करतो की ही कल्पना तुम्हाला सुचलीच कशी. आणि नाही तर मी पुरस्कार पाहतो, खरं सांगतो, पुरस्काराच्या कार्यक्रमाला जाणं म्हणजे शिक्षाच असते, पण तो तुम्ही म्हटले म्हणून मी या कार्यक्रमाला, नाही तर ते पुरस्कार देतो त्याचे ते सगळे चटाळे पटाळे कपडे ते ते वाढलेले केस सगळं पाहिल्यावर याला का बरं पुरस्कार दिला असं पाहि असेल असं वाटतं. त्या महिला ती मेकअप तिचे केस कापलेले ते सगळं इथं पाहिलं मी, इथं पाहिलं मी या महिलांकडे पाहिल्यानंतर यांच्या डोक्यावर पदर, या सगळ्या महिला ज्या पद्धतीने इथं बसल्या आहेत बिचाऱ्या, की अतिशय काहीच नाही त्यांच्या डोक्यामध्ये की आम्हाला पुरस्कार मिळाला, आम्ही फार वेगळ्या काही आहोत. एवढं छान वाटत होतं त्या महिलांना पुरस्कार देताना, त्यांच्या शेजारी उप बसताना सुद्धा. नाही तर कसं आहे माहिती आहे का, खरं तर मी मला तर असं वाटतं की पुरस्कार तुम्ही त्यांना दिला, पण पाहुणे म्हणून आम्हाला बोल बोलवलं, आम्हीच पुरस्कारित पुरस्कारित झालो आहोत असं आम्हाला वाटतंय. आणि आमचा आमचाच खरा सन्मान तुम्ही केला असं मला मला या ठिकाणी वाटतं. खरं सांगतो, या सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की किती लोक या ठिकाणी आले, किती महिला या ठिकाणी. रात्रीची वेळ, या महिलांची वेळ कसली असते माहिती आहे, स्वयंपाकाची असते, पोराबाळांना खाऊ घालायची असते, सगळं सोडून तुमच्या शब्दाखातर या महिलांच्या सत्कारासाठी आल्या. मला खरंच तुमचं पण सगळं सातपूरच्या मंडळीचं कौतुक करा असं वाटतं. नाही तर कार्यक्रमामध्ये बसलं, मी पाहून राहिलो, मी बसलो तेव्हापासून एकही महिला एकही माणूस उठून बाहेर गेला नाही, उभा राहिला नाही. रवींद्रजी सगळे सगळे त्याच्या त्याच्या खुर्चीवर शांतपणे बसलेले आहेत, ऐकतायत. आणि तुम्ही किती जणांचा या ठिकाणी सत्कार करून घेतला. तुम्ही तुमचं तर मला कौशल्यच काही कळत नाही. या महिलांबरोबर किती मुलांचे तुम्ही सत्कार करून घेतले, त्यांच्या मुलांची पण ओळख करून दिली. या महिला तर आहेतच आहेत, यांचे मुलं काय करतात, यांचे पती काय करतात, कोणाची गुजरातमध्ये फॅक्टरी आहे, कोणाचं काय आहे, कोणत्या महिलेने पार दरोडा पडला तर काय त्यांचा त्यांचा दरोडा टाकणाऱ्याचा भेद पाहून घेतला.
काय काय ऐकत होतो मी तुमच्या तोंडून, बाप रे, आमच्या महिला किती डॅशिंग आहेत, किती डॅशिंग आहेत की त्यांचाही भेद पाहून घेतला त्यांनी, पोलिसांना सुद्धा काम ठेवलं नाही. म्हणजे तुम्ही सिलेक्शन जे केलं तुमचं कौतुक केलं पाहिजे मला, नाही तर काय असतं हे, हे पुरस्कारांचं काय. मी म्हटलं ना, चटाळे पटाळे कोणी येतात आणि त्यांना पुरस्कार, ते लाज वाटते याला का बरं पुरस्कार देत असतील. पण माझ्यासारख्या कार्यकर्ता असलेल्या पदाधिकाऱ्याला आनंद होतो. एक एक महिलेच्या चेहऱ्याकडे मी पाहत होतो, एक एक महिलेच्या त्या पुरस्कार घेताना पाहत होतो, किती किती सोजवळ, त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही अभिमान नाही, कुठलाही हे नाही. त्यांनी केलेलं काम तुम्ही वाचून दाखवत होते, अभिमान वाटत होता की आमच्या महिला, त्या आमच्या नाशिकच्या महिला आहेत, आमच्या जिल्ह्यातल्या महिला आहेत, म्हणून त्यांच्यासारख्यांचे असे सत्कार त्यांना समाजापुढे आणून ते काय चांगलं काम करतात, म्हणजे बाकीच्या महिलांना, बाकीच्या पुरुषांना सुद्धा त्याच्यातून मार्गदर्शन मिळेल की आम्ही कशा प्रकारचं काम केलं, म्हणजे आम्हालाही समाजासमोर अशा प्रकारे सत्कारित होता येईल, अशी सुद्धा भावना या ठिकाणी येईल. तुमचं हे सगळं ऐकत असताना काय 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 ऐकलं हो मी, मला तर कळत नाही. पंच्याहत्तर लाख लोकांमध्ये बिलं कमी करून दिले. अहो, पंच मी B S C L L B आहे, माझं B S Y B S C पर्यंत मॅथमॅटिक्स होतं, मला सुद्धा पंच्याहत्तर लाख ते शून्य मोजल्याशिवाय लिहिता येणार नाही. एवढ्या लोकांचे तुम्ही बिलं कमी करून दिले. काय कोविडचा काळ होता, कोणी आला फोन आला की प्रत्येक जण म्हणायचा आम्हाला हॉस्पिटल पाहिजे, आम्हाला रेमडेसिवीर पाहिजे, रेमडेसिवीर पाहिजे, आम्हाला हे पाहिजे. त्या परिस्थितीमध्ये तुम्ही एवढ्या लोकांना मदत केली. चोपन्न जणांना तुम्ही रुग्णांना तर त्यांचे डायरेक्ट प्राण वाचवले. तुमचा कार्यकर्ता सांगत होता, तुम्ही पण नाही सांगितलं. अतिशय आनंद मला या ठिकाणी वाटतो. कोविडमध्ये तुम्ही तर काम केलंच केलं, पण एक आता हे तर हे मी वकील आहे, पण माझ्या साक्षीने त्यांनी सा-, तुम्हाला विचारून घेतलं किती शिल्लक ठेवले, नाही तर वीस लाख जमवले, तीस लाख जमवले, आणि हॉस्पिटलवाल्यांनी तर किती जमवले आणि किती लोकांच्या जमिनी नावावर करून घेतल्या काही लोकांनी, काही डॉक्टरांनी चांगलं काम पण केलेलं आहे, आपण सगळ्यांना नाही दोष देणार, परंतु या परिस्थितीमध्ये तुमच्यासारखेही चांगले काम करणारे लोक आहेत ज्यांनी पैसे जमवले आणि जाहीररित्या सांगितलं की एक लाख चोपन्न हजार रुपये त्याच्यामध्ये सुद्धा शिल्लक ठेवले, बँकेत एफ डी केली. एवढं चांगलं काम तुम्ही करता. खरं म्हणजे तुम्ही मला पाचच मिनिटं दिले होते, पण माझ्यासारखा माणूस हे तुमचं सगळं पाहिल्यावर थोडंसं मला बोलावंसं वाटतं. तर तुम्ही सांगा काय म्हणे. देवालाही चिंता पडली, मी जर शनी सुंदर दिसतो म्हटलं की मला लक्ष्मीचा कोप व्हायचा माझ्याच भोवती, आणि लक्ष्मी सुंदर दिसते म्हटलं की शनीची साडेसाती मला लागायची. देवाने मग थोडा विचार केला आणि सांगितलं, जा म्हणे तुम्ही ते पळत पळत जा, त्या झाडाला हात लावून या, आणि मग मी सांगतो की तुमच्यामध्ये कोण सुंदर दिसतं. त्या दोघांनाही काय होती, गेले पळत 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 झाडाला जा हात लावून आले, दम टाकत टाकत, सांगा सांगा आमच्यामध्ये कोण सुंदर दिसतं. देवाने शांतपणे उत्तर दिलं की शनी तू जाताना सुंदर दिसतोस आणि लक्ष्मी तू येताना सुंदर दिसतेस. आणि म्हणून तुमच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रवींद्रजी, मी पण म्हणेल एवढं सुंदर काम करणारे तुम्ही आज, चांगलं काम करणाऱ्याला परमेश्वर सुद्धा साथ देतो देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना. या ठिकाणी सौ कल्पना पाटोळे, सौ कविता कटारे या ठिकाणी आलेले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि माजी नगरसेविका आणि सातपूर भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष.
सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.